कुठं आलं?
रानात आलं.
कोणाच्या रानात आलं?
लोकाच्या.
घेऊन काय चाललंय?
आलं.
कशाला नेताय?
आपल्या रानाला लोकांच्या रानाला, लोकांच्या रानाला आपलं रान म्हणताय, त्याला काय बोलायचं?
हा, काय नेताय तुम्ही?
काय नाही नेत.
पाटलीनबाई.
बघतोया कसं कसं आलंय, कसं कसं नाही.
ओ पाटलीनबाई,
हं?
ते गाणं म्हण की एक, सांगतो तुला.
हं. किती सांगू मी सांगू
नवरी आहे, थांब.
Oh, no, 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 no.
माझा आनंद आनंद झाला. कुठल्या नवरी?
माझंच नाव घे डबल 10 वेळा.
हा सांगा, कुठलं गाणं म्हणू?
नवरी वाणी नटून थटून मी तुम्हा पुढे बसते आणि सांगा राया मी ह्या शेतात कशी दिसते.
हं.
हा,
तुम्ही दिसता गाढवागत,
अयो गाढव केलं मला.
मग रेडागत.
रेडा म्हणजे मी माणूसच नाही म्हण की, जनावर आहे का मी?
हं.
होय का?
<laughs>
हे
कसं दिसतं सांगा.
मस्त दिसती, कडक दिसती माझी पिल्लो.
दिसते का?
हे पिल्लो इकडे या.
छान आले ना आलं अल्ला.
आलं म्हणत नाही त्याला. Garnier paste.
有人，
garlic का कार्लिक? नारळ कवा आपला मोठा व्हायचा का ही?
त्याला नारळ म्हणून तर लागणार ते. तुम्ही लक्ष देईन असं त्याला खात बीत घाल नसा, ते असं सप्पाई झालाय तुमच्यावर.
सफाई नाही, वाकडा चाललाय आता. म्हण माझ्यासारखा आहे. कवा नारळ यायचं ग?
उद्या येतात की असल्या असल्यावर माणूस तवा तवाच येईल.
नारळ पाणी प्यायचंय मला.
नारळ पाण्याच्या वाटणी तर मिरची खावा.
मिरची खावान होऊ द्या आग.
ती काय ती मिरची खावा.
तीच की मिरची खावान होऊ द्या खालनावर आग माझी चांगली आहे ना.
Oh, no, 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 no.
बस बाय बस.
काळी पडीन.
शहरातली शहरातली दामीन काळी पडेल बस.
मी धामीन,
<laughs>
मी धामीन.
मग काय आता धामीन म्हणजे
एवढ्या मिरच्या नाही ठेचून खंदा खलबत्यात खचा खचा घालेन तुम्हाला खायला.
हा, खातो मी. मी काय भेटतो काय?
हम्म, हम्म.
गावठी माठ आहे मी.
मग लगेच धामिनीचा इसका कळेल मला. धामीन म्हणला असा.
गावठी माठ आहे, गावठी माठ आहे, नात करू नको.
हम्म. तर
बस त्या का खाली बसा,
आया, कशी मी दिसते? काढा एक माझा फोटो. उई पडतंय घसर राहिला.
खाली नीट बस. ओके, छान दिसताय, छान.
आले का? अयो पडली.
फोटो मेरी खीच यारा, फोटो मेरी खीच गाणं म्हणत जा की मग.
का मिरची
खा बाया तूच सारखं ते मिरची मिरचीच लावतोय मला खायला.
有人。
घ्या की.